चिमठाणे येथे कैलासवासी निलकंठ पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने 1100 रुद्राक्ष वाटपाचा कार्यक्रम नीलकंठेश्वर महादेव मंदिर चिमठाणेत संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील गणेश कॉलनी येथे नीलकंठेश्वर महादेव मंदिरात कैलासवासी नीलकंठ धर्मा पाटील यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी चिमठाणे येथील माजी सैनिक सोनू फौजी यांच्यासह मान्यवरांनी कैलासवासी निलकंठ पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते समस्त चिमठाणे ग्रामस्थांना 1100 रुद्राक्षांचं वाटप करण्यात आले. सिओर येथे महादेव भक्तांना जाणे शक्य होत नाही म्हणून कैलासवासी निलकंठ पाटील यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून सदरचा उपक्रम राबवण्यात आला असल्याचं राजेंद्र पाटील यांनी सांगितले. चिमठाणे येथील सूर्यवंशी परिवारातील आयोजक श्रीमती हिराबाई पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील, हरिभक्त पारायण गोपाल महाराज यांच्या संकल्पनेतून कैलासवासी निलकंठ धर्मा पाटील व पत्रकार कैलासवासी धनंजय सूर्यवंशी, कैलासवासी पुष्पाताई पाटील यांच्या स्मरणार्थ 1100 रुद्राक्ष वाटप चिमठाणे ग्रामस्थांनी केले. तसेच स्वतःची जागा देखील महादेव मंदिर शिवालयासाठी दान दिल्याचं राजेंद्र पाटील यांनी यावेळी सांगितले. सदर कार्यक्रमासाठी माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी, कोमल फौजी, भटू फौजी, सुनील फौजी, हिराबाई पाटील, राजेंद्र पाटील, प्रवीण वाडिले, प्रवीण शिंपी सह गावातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
श्री निलकंठ धर्मा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त रुद्राक्ष वाटप 1100 रुद्राक्ष वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचा उद्देश माझा एक होता, लोक शिवर जात होते, शिवरून रुद्राक्ष आणत होते, पण माझं एक स्वप्न होतं, वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण रुद्राक्ष वाटप हा कार्यक्रम करणार होतो. तो सक्सेस झाला. आईने किंवा मोठ्या भावाने आणि मीने हा उपक्रम कैलासवासी निलकंठ धर्मा पाटील, कैलासवासी आमची बहीण होती पुष्पाताई, यांच्या निमित्ताने पत्रकार धनंजय सूर्यवंशी हा तालुक्यात फेमस होता. याच्या पुण्यतिथीनं त्याने वावर आपलं मंदिराला जागा आईने दिली, वडिलांची जागा होती ते आम्ही मंदिरासाठी अर्पण केलं. दुसरं आमचा उद्देश आहे की लोक दूर दूर जातात धार्मिक क्षेत्रांमध्ये, पाणी टाकण्या ठिकाणी अनेक कामांसाठी आम्ही स्वतः होऊन आमची स्वतःची जागा दिली आणि तिथं आम्ही छोटंसं शिवालय उभं केलं.
व निलकंठेश्वर महादेव यांना चांगली प्रेरणा देवो हीच अपेक्षा करतो.